नमस्कार, मी प्रज्ञा. तर आज माझ्या मुलांना काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटत होतं, काहीतरी फ्राईड राईस किंवा चायनीज राईस वगैरे असं त्यांना पाहिजे होतं. तर म्हटलं नेहमी नेहमी तेच बनवल्यापेक्षा काहीतरी चटपटीतच बनवते, भातच बनवते पण वेगळ्या पद्धतीने. तर मी काय केलं होतं, मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण याची मस्त पेस्ट बनवून घेतली. सोबतच आपल्याला लागेल फ्राईड राईस मसाला. आणि सुरुवातीला काय करायचं, तेलामध्ये मस्त हा वाटलेला मसाला किंवा ही पेस्ट कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आपल्याला माहितीच आहे मुलांना काहीतरी वेगवेगळंच पाहिजे असतं, तर मी त्यांच्यासाठी नेहमीच वेगळे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असते. हे बघा, मस्त याला मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मसाले. तर माझ्याकडे गार्लिक चिली सॉस हा होता म्हणून मी याच्यामध्ये तो घालून घेते. जर तुमच्याकडे नसेल तरीही चालतं, कारण टोमॅटोमुळे ऑलरेडीच याला मस्त चटपटीतपणा येतो. आणि ह्याच्यामध्ये घालायचा आहे शेजवान फ्राईड राईस मसाला. ह्याच्यामध्ये आपण मॅगीचा मसाला पण घालू शकतो, त्याने पण खूप मस्त चव येते या भाताला. माझ्याकडे नव्हता म्हणून मी घालत नाहीये. आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि याला आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खरंच हा जो भात आहे तो खूप मस्त झाला होता. माझ्या मुलांना तर इतका आवडला की त्यां-, त्यांनी परत मला हा बनवायला सांगितलेला आहे. म्हटलं आता परत दोन तीन दिवसांनी परत बनवेल म्हटलं. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता. आता हे छान तेलामध्ये परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. असं काही नाही की स्पेसिफिकच असा बासमतीच तांदूळ पाहिजे किंवा असा वेगळाच पाहिजे, इंद्रायणीच पाहिजे, असं काही नाही. कुठलाही तांदूळ याच्यासाठी वापरला तरी पण चालतो. आणि याला पण या मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, एखादा मिनिटभर तरी परतायचं आहे याला.
आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे काय असतं, कोणाकोणाला जास्त मोकळा भात आवडतो किंवा कोणाला थोडासा चिवट भात आवडतो, तर त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं कमी किंवा जास्त. जर चिवट लागत असेल तर मग जास्त पाणी घालायचं, मोकळा भात लागत असेल तर मग कमी पाणी घालायचं. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दोन शिट्ट्यांमध्ये हा भात शिजतो. हे बघा, मस्त चटपटीत हा भात इथे तयार झालेला आहे. ह्याच्यासोबत आपण तळलेला पापड किंवा फ्राईम्स असतात ते खाऊ शकतो. कोणाला लोणचं आवडत असेल तर लोणचं सुद्धा याच्यामध्ये तुम्ही खाऊ शकता. तर इथे याच्यासोबतच मी मस्त गिलक्यांची भजी बनवली होती. गिलके छान एकदम बारीक चिरून घेतले मी. एक कांदा घेतला, भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये घातलेली आहे, लाल तिखट, हळद, ओवा, जिरं आणि आपल्याला किती भजी बनवायची त्यानुसार याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून हे बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ पण मी याच्यामध्ये घातलं होतं, मी विसरले सांगायला. आणि जसं आपण कांदा भजीसाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. चांगलं पीठ मी इथे भिजवून घेतलं आणि आता हे गरम तेलामध्ये भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तेल चांगलं गरम असलं पाहिजे आणि चांगले कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर तळायची आहेत भजी. अशी सगळी भजी मी बनवून घेते.
गिलके किंवा याला दोडका पण म्हणतात, पण आमच्या इकडे गिलकेच म्हणतात. तर मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे गिलका आपल्याला आणि खूप छान भजी लागतात त्याची. गावाकडे तर आमच्या नेहमी आम्ही बनवतो. अशी छान या रंगावर, गोल्डन रंगावर येईपर्यंत ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घेतले मी. बघा किती मस्त झालेली आहेत. I hope की आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील आणि मी सांगेल की ह्या दोन्ही रेसिपीज तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला तुमचा अभिप्राय कळवा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या रेसिपीज लाईक आणि शेअरसुद्धा करा. हे बघा, ही गिलक्याची भजी मस्त झालेली आहे. तेलकट तर अजिबातच झालेली नाहीये.